की एम पी एस सीचे जे विद्यार्थी आहेत त्यांची नेहमीची मागणी राहिली आहे की सरळ सेवे भरतीची जी प्रक्रिया आहे ही एम पी एस सीच्या मार्फत जर राबवली तर ती अतिशय पारदर्शक होईल आणि वेळेत होईल. कारण मुलं वर्षानुवर्ष अभ्यास करत असतात, महिनोन महिने त्यांचा वेटिंगमध्ये जातो, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी वेळेत होण्याच्या दृष्टिकोनाने एम पी एस सीच्या माध्यमाने जर ही पूर्ण पद्धती राबवली तर त्या विद्यार्थ्यांना न्याय भेटू शकेल असं आमची मान्यता आहे. पण समिती ही स्थापन व्हायला बराच काळ गेला, जो लवकर होऊ शकला असता, पण आता तो झाला आहे आणि त्याच्यामध्ये मुलांना लवकरात लवकर न्याय भेटावा या दृष्टिकोनाने माझाही पाठपुरावा शासनाच्या मागे सातत्याने राहील.
नमस्कार, मी अरविंद कड आणि तुम्ही पाहताय महाटॉक्स. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सध्या सुरू आहे. कामकाजाचा आज सहावा दिवस आहे. खरं तर अनेक आमदार अनेक मुद्दे सभागृहात मांडत असतात आणि त्यापैकी त्यापैकीच एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांचा. खरं तर लाखो विद्यार्थी राज्यभरात स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतात, पण परीक्षा वेळेत होत नाहीत. परीक्षा झाल्या तर त्यांचे निकाल वेळेत लागत नाहीत. त्याचबरोबर परीक्षा पद्धतीमध्ये काही त्रुटी आहेत आणि पेपर फुटीसारखे गंभीर प्रकार सुद्धा घडत आहेत. आणि या सगळ्यावर बातचीत करण्यासाठी आपल्याबरोबर विधान परिषदेचे आमदार Niranjan Davkhare आहेत. निरंजनजी, तुम्ही नेहमीच स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांची मागणी, मुद्दे जे आहेत ते सभागृहात मांडलेले आहेत. काल सुद्धा तुम्ही तुमची भूमिका मांडली, काय सांगा?
आमची भूमिका अतिशय स्पष्ट आहे की एम पी एस सीचे जे विद्यार्थी आहेत त्यांची नेहमीची मागणी राहिली आहे की सरळ सेवे भरतीची जी प्रक्रिया आहे ही एम पी एस सीच्या मार्फत जर राबवली तर ती अतिशय पारदर्शक होईल आणि वेळेत होईल. कारण मुलं वर्षानुवर्ष अभ्यास करत असतात, महिनोन महिने त्यांचा वेटिंगमध्ये जातो, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी वेळेत होण्याच्या दृष्टिकोनाने एम पी एस सीच्या माध्यमाने जर ही पूर्ण पद्धती राबवली तर त्या विद्यार्थ्यांना न्याय भेटू शकेल असं आमची मान्यता आहे.
त्याचप्रमाणे दुसरा एक मुद्दा आहे की पेपर फुटीसारखे गंभीर प्रकार होत आहेत. विद्यार्थ्यांची मागणी होती की यावर ठोस कायदा आणावा. तुम्ही काल भूमिका मांडली आणि आजच बातमी आली की सरकारने यावर सामान्य प्रशासन विभागातर्फे एक समिती नेमली आहे. यानंतर विद्यार्थ्यांचे सगळे प्रश्न सुटतील.
शासनाने या संदर्भात सकारात्मक भूमिका घेतली त्यासाठी तर मी सर्वप्रथम आभार मानेन आणि याच्यावरूनच आपल्याला लक्षात येते की हे सरकार माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये सरकार अतिशय संवेदनशील पद्धतीत काम करते. मला विश्वास आहे की आता समिती स्थापन झाली, थोडंसं उशीर झाला आहे, पण त्याच्यामध्ये आपल्याला न्याय भेटेल अशी भूमिका ही राज्य शासनाची आहे आणि त्याच्यामुळे आमचा सातत्याने या गोष्टीचा पाठपुरावा राहील. कारण हे समिती स्थापन झाली पण समिती ही स्थापन व्हायला बराच काळ गेला, जो लवकर होऊ शकला असता, पण आता तो झाला आहे आणि त्याच्यामध्ये मुलांना लवकरात लवकर न्याय भेटावा या दृष्टिकोनाने माझाही पाठपुरावा शासनाच्या मागे सातत्याने राहील.
त्याचप्रमाणे दुसरा एक प्रश्न आहे की राज्य लोकसेवा आयोगाचे सदस्य वाढवले पाहिजेत अशी परीक्षार्थींची मागणी आहे, कारण सदस्य नसल्यामुळे मुलाखती वेळेत होत नाहीये, त्यामुळे निकाल लागायला वेळ लागतोय. काय सांगा?
नाही, निश्चितच या संदर्भातली पण पुरवणी मागण्यांमध्ये मी मागणी केलेली आहे की सदस्यांची संख्या ही वाढवली पाहिजे, ते निश्चितपणे वाढवतील या संदर्भातली भूमिका मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घेतील असा विश्वास मला आहे.
तर हे तर हे होते Niranjan Davkhare, ज्यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. अ, विधान परिषदेत ते नेहमीच स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांची अ, भूमिका मांडत असतात. आता काल त्यांनी भूमिका मांडल्यानंतर आज सरकारने निर्णय घेतला आहे की पेपर फुटी संबंधित कायदा सक्षम करण्याबाबत. त्यामुळे आता सरकार याकडे कसं पाहतं आणि ने- नक्की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रश्न सुटतात का हे आपण बघूयात. दरम्यान असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या महाटॉक्स यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा.